नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
पुणे आवकाली 36 क्विंटल, किमान दर 7,800 रुपये, कमाल दर 8,000 रुपये, सर्वसाधारण दर 7,900 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड. आवकाली 12 क्विंटल, किमान दर 4,500 रुपये, कमाल दर 5,300 रुपये, सर्वसाधारण दर 4,900 रुपये. चिखली बुलढाणा आवकाली 35 क्विंटल, कमाल दर 5,181 रुपये, सर्वसाधारण दर 4,950 रुपये जात आहे. चाफा हरभरा मलकापूर आवकाली 38 क्विंटल, कमाल दर 5,090 रुपये, किमान दर 4,480 रुपये, सर्वसाधारण दर 4,900 रुपये. अकोला आवकाली 26 क्विंटल, किमान दर 5,100 रुपये, कमाल दर 5,100 रुपये, सर्वसाधारण दर 5,100 रुपये.